सोलापुरात कांदा दर जैसे थे असल्याने शेतकरी चिंतेत पडला आहे.
सोलापुरात गेल्या महिनाभरापासून कांदा बाजार भाव जैसे थे असून त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. तब्बल महिनाभरापासून शेतकऱ्यांना कांद्या दराच्या घसरणीचा सामना करावा लागत आहे. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक घटली असून निर्यात कर वाढल्याने कांद्याला बाजारभाव कमी मिळत आहे. सरासरी कांद्याला 2600 ते 2700 भाव मिळत असल्याचं शेतकरी सादिक बागवान यांनी सांगितलं आहे.
सध्या आज रोजी ह्या टायमाला दरवर्षी 400, 350, 400 गाडी कांद्याची आवक राहते. आता नेहमी कांद्याची आवक घटलेली आहे, कारण पावसामुळे पण निसर्गामुळे कांद्याचं नुकसान पण झालेलं आहे आणि सध्या शेतकरी संकटात आहे. म्हणजे शेतकऱ्याला जसं व्हायला पाहिजे तसं झालेलं नाही. कांदा मार्केट शेवट 2800पर्यंत कांद्याला बाजार आहे. 1000 रुपयापासून सरासरी 1000 ते 2200 2500 रुपये कांद्याला बाजार आहे. कवचित 2800 3000 कवचित वकलं जाते सेंद्रिय कांद्याचे. आणि बाजारात आवक लई कमी आहे, कारण आणि व्यापारी पण घ्यायला तयार नाही, कारण निर्यातीचे हे वाढवल्यामुळे, कर वाढवल्यामुळे एक्सपोर्ट कांदा व्हायला लागला नाही, त्यामुळे पण कांद्याला बाजार कमी आहे आणि कांद्याचे बाजार चढण्याची शक्यता कमी आहे. पुढच्या महिन्यात तापमानामुळे कांदा नागडा होणार आणि कांद्याला बाजार खाली येईल असा अंदाज आमचा आहे.
हवामानाच्या बदलामुळे कांद्याला भाव मिळत नसल्याचं शेतकरी अंकुश जगताप यांनी सांगितलं.
कांद्याच्या गोण्या आणल्या होत्या 182, बाजारभाव 28 रुपये, 25 रुपये, 22 रुपये मिळाला, पण आवरेज कमी निघत आहे. जिथं आपल्याला 300 गोण्या निघायच्या तिथं 150, 175 गोण्या निघतात. परवडलं म्हणजे आवरेज घटलं ना, आणि निर्यात शुल्क सरकारने वाढवल्यामुळं गिऱ्हाईक म्हणजे हे करत नाही, जास्त भाव वाढवत नाही.